भीमा कृषी प्रदर्शनातील एक स्टॉल विशेष लक्ष वेधून घेतोय. रोटरी क्लब ऑफ मिड टाऊन आणि bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं उभारलेला हा ई कचरा संकलनाचा स्टॉल आहे. बदलत्या युगात ओल्या आणि सुक्या कचऱ्याच्या बरोबरीनं ई कचरा तयार होतोय. हा इलेक्ट्रॉनिक कचरा टाकायचा कुठं, त्याची शास्त्रशुद्ध विल्हेवाट कशी लावायची असा प्रश्न अनेकांना पडतो. त्यामुळंच भीमा कृषी प्रदर्शनात सुरू असलेला ई कचरा संकलनाचा स्टॉल अनेकांना उपयोगी पडतोय. बॅटरीतील सेल्स, जुनी घड्याळं, मोबाईल्स, हेडफोन्स, कम्प्युटर्सचे खराब झालेले part, mouse, keyboard, hard disk, जुन्या फ्लॉपी ड्राईव्ह, जुन्या कॅसेट्स अशा विविध इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा ई कचरा अनेक घरात पडून असतो. या ई कचऱ्याची योग्य विल्हेवाट कशी लावायची, हा ई कचरा टाकायचा कुठं, हा सध्याच्या काळातील गंभीर प्रश्न आहे. त्याचं उत्तर रोटरी क्लब ऑफ मिड टाऊन आणि bhageerathee महिला संस्थेनं दिलंय. मेरीवेदर मैदानावर सुरू असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनात ई कचरा संकलनाचा स्टॉल आहे. या ठिकाणी कुणीही ई कचरा आणून देऊ शकतो. या ई कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावून त्याचा पुनर्वापर व्हावा यासाठी bhageerathee संस्था आणि रोटरी मिड टाऊननं हा स्टॉल उभा केलाय. त्यामुळं महिनोन महिने घरात पडून असलेल्या ई कचऱ्याची योग्य निर्गत होतीये. खराब झालेले सेल किंवा बॅटरी उघड्यावर किंवा घरगुती कचऱ्यात टाकणं अत्यंत धोकादायक असतं. अशा वेळी ई कचरा संकलनाचा स्टॉल भीमा कृषी प्रदर्शनात सुरू झाल्यानं कोल्हापूरकरांची चांगली सोय झाली आहे. नागरिकांनी या ई कचरा संकलन स्टॉलचा वापर करावा आणि घरातील ई कचरा या ठिकाणी आणून द्यावा असं आवाहन सौ अरुंधती mahadik यांनी केलंय.